चक्रीवादळाने केले अनेकांचे घर संसार उद्ध्वस्त. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुका अंतर्गत मौजा बोर्डा, सराखा, सत्रापूर व खुमारी या गावात काल दिनांक 30 मार्च रोजी अचानक झालेल्या चक्रीवादळाने अनेकांच्या घराचे छत उडाल्याने अनेक कुटुंबांचा संसार उघड्यावर पडल्याचे चित्र निदर्शनास येत आहे. आलेल्या चक्रीवादळाने मोठमोठे झाड बुडापासून उखडून तुटून विद्युत खांबावर पडल्याने तार तुटून विद्युत पुरवठा बंद पडलेला आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना संपूर्ण रात्र अंधारात जागून काढावी लागली आहे. 30 मार्च रोजी सायंकाळी 7:30 वाजेपासूनच वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. अचानक 8:30 वाजेच्या सुमारास पाऊस येत असतानाच वादळाने रौद्ररूप धारण केले व घरांचे छत हवेत उडू लागले. सराखा, सत्रापूर, बोराडा आणि खुमारी येथील अनेकांच्या घरावरील टिनाचे शेड क्षणातच उडून रस्त्यावर आले, तर कुणाच्या घरातील शेड उडून कुठे गेले याचा शोध अजूनही लागलेला नाहीये. मात्र अचानक आलेल्या या वादळाने गोठ्यावरील टिनांचे शेड उडून गेले व पावसामुळे संपूर्ण कापूस ओला झालाय. पाहूया जिल्हा परिषद सदस्य श्री संजय झाडे व गावकरी यांची प्रतिक्रिया.
काल सायंकाळी झालेल्या चक्रीवादळामुळे सराखा या गावात अत्यंत नुकसान झालेलं आहे. खूप जास्त पोलं पडलेले आहे. शासनातले आम्ही सांगितलेलं आहे, तहसीलदारला, पटवारी RI तसेच इलेक्ट्रिक डिपार्टमेंटला आम्ही सांगितलेलं आहे. ते येऊन इथे पूर्णपणे व्यवस्थित करून देण्याची हमी त्यांनी दिलेली आहे. तहसीलदाराकडून पंचनामे करून जास्तीत जास्त मदत कशी शासनाच्या माध्यमातून मिळवता येईल याच्यावर आमचे लक्ष केंद्रित आम्ही करून या जनतेचे जे नुकसान झालेली आहे ते नुकसान कशी पूर्ण करता येईल याच्या माध्यमातून काम करण्यासाठी मी गावात आलेलो आहो. गावातून जे नुकसान झालेलं आहे ते अत्यंत गरीब माणसांच्या खूप जास्त नुकसान झाल्यामुळे कुठे ना कुठे गरिबांना मदत म्हणून स्वतः मी सुद्धा मदत करून फूल नाही फुलाची पाकळी म्हणून या गावाच्या नुकसानामध्ये कुठेतरी सहभाग झाला पाहिजे या माध्यमातून या गावाची भेट म्हणून मी देण्यात आलेलो आहो आणि लवकरात लवकर पंचनामे करून शासनाची निधी लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील.
प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम सोबत पुढाकार समाचार, रामटेक, नागपूर.